नमस्कार, मी Vijaya Waman. तुम्हाला आठवतंय का, विधानसभा निवडणुका होण्या अगोदर एका आठवड्यामध्ये शरद पवारांनी एकनाथ शिंदेंच्या 3 भेटी घेतल्या होत्या. कधी वर्षा बंगल्यावर, कधी बाहेर कुठे ना कुठे, पण भेटी या होत होत्या. तर्क अनेक लढवले जात होते की एकनाथ शिंदे आणि शरद पवार जर विधानसभेत भाजपला हवं तसं यश मिळालं नाही तर शिंदे आणि पवार युती करू शकतात. या त्यावेळेच्या चर्चा होत्या आणि विधानसभेचा निकाल बदलल्यानंतरच्या चर्चा वेगळ्या सुरू झाल्या. पण एकनाथ शिंदे ज्या अंगाने ताणतायत त्याच्यावरून असं वाटतंय का की ज्या विधानसभा निवडणुका होण्या अगोदर होणाऱ्या पवारांच्या भेटी होत्या, पवार आणि शिंदेंच्या भेटी होत्या, त्यातच हे विधानसभा निवडणुकाचा निकाल लागल्यानंतरचं गणित ठरलेलं होतं का? अंदाज लावला तर बरोबर बसतोय की पवार सुद्धा सध्या एकनाथ शिंदेंना काही अंगाने रसद पुरवतायत. बॅकलॉग बघायचा ठरला तर एकनाथ शिंदेंनी बंड केल्यापासनं पवारांनी उद्धव ठाकरेंवरती लोक माझे सांगाती या पुस्तकाच्या माध्यमातून टीका केले होते. घरात बसणारा मुख्यमंत्री म्हणूनच उद्धव ठाकरेंना पवारांनी लोक माझे सांगाती या पुस्तकामध्ये नोट केलेलं होतं आणि त्यावरून बऱ्याचशा गोष्टी ज्या होत्या त्या घडल्या होत्या. शिवसेना फुटली आहे आणि मी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचा हट्ट केला होता असं जे माझ्याबाबत पेरलं जातंय ते साफ खोटं आहे. मी तर जर ठाकरे किंवा त्यांचा पक्ष एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करा असं म्हटले असते तरी मी तयार झालो असतो. हे शरद पवारांनी केलेलं स्टेटमेंट सांगतं की पवारांनी उद्धव ठाकरेंना कधी सॉफ्ट कॉर्नर दिलाच नाही. उलट एकनाथ शिंदेंची बाजू कशी सेफ राहील यावरती फोकस केला. आघाड्या झाल्या, युती तुटल्या, फोडाफोडी झाली, पक्ष गेले, चिन्ह गेले, पण ना शिंदे पवारांच्या विरोधात बोलले ना पवार शिंदेंच्या विरोधात बोलले. एवढंच काय तर विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये सुद्धा पवार आणि शिंदे हातचा राखून खेळले. दोघांनी एकमेकांच्या उमेदवारांच्या विरोधात आपल्या पक्षाचे उमेदवार दिलेच नव्हते की. मग अंदाज हा लावला जातोय की सध्या एकनाथ शिंदे ज्या खात्यासाठी अडवून बसलेत ते खातं घेण्यासाठी सुद्धा पवारांनी स्पिन मारली असावी. कारण म्हणजे जरी आज शरद पवारांचे 10 आमदार असले तरी एकनाथ शिंदेंचे 57 आमदार आहेत आणि या आमदारांचं गणित असं सांगतंय की एकनाथ शिंदे अजूनही शरद पवारांशी जुळवून घेऊन आहेत आणि शरद पवार एकनाथ शिंदेंशी जुळवून घेऊन आहेत आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यामध्ये एकाकी पडलेत. उद्धव ठाकरेंना शिंदे पार नकोसे झालेत आणि त्याचवेळी पवार मात्र शिंदेंची तारीफ करता करता थकत नाही. या सगळ्या निवडणुकीमध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होणं गरजेचंच होतं, पण मला सांगा अख्ख्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुठे एकनाथ शिंदेंनी शरद पवारांचं नाव घेऊन टीका केली हो आणि कुठे शरद पवारांनी एकनाथ शिंदेंचं नाव घेऊन टीका केली? टार्गेट फक्त भाजपवर लॉक केलं, पण एकमेकांना सॉफ्ट कॉर्नर दिलाच गेला. बरं, ज्या जरांगेंना ऍक्टिव्ह करणारे पवार आहेत असं म्हटलं जातं ते जरांगे तरी एकनाथ शिंदेंच्या विरोधात कुठे बोलत होते?
जरांगे हे ना एकनाथ शिंदेच्या विरोधात बोलत होते ना शरद पवारांच्या विरोधात बोलत होते. अर्थ समजतोय का? आत्ता एकनाथ शिंदे जे करू पाहत आहेत हे 2019ला उद्धव ठाकरे करू पाहत होते. 105 आमदारांचा आकडा भाजपकडे असताना सुद्धा आपल्या 52-53 आमदारांवरती उद्धव ठाकरे यांनी भाजपला लॉक केलं होतं, तेही शरद पवारांच्या जीवावर. आता सेम केस लागू झाली आहे, फक्त उद्धव ठाकरेंच्या जागी एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदे भाजपला लॉक करू पाहत आहेत आणि तिथेही मास्टर माइंड शरद पवारच. दिसत नसले पडद्यासमोर तरी पडद्यामागच्या घडामोडी हेच सांगतात की एकनाथ शिंदे पुढच्या जे जे टप्पे खेळू पाहत आहेत त्या टप्प्यांमागे कुठे ना कुठे शरद पवारांचा सुद्धा हात आहे. नाहीतर निवडणुकांआधी झालेल्या एवढ्या भेटीगाठी आणि प्रचारादरम्यान एकमेकांच्या उमेदवारांच्या विरोधात न दिलेले उमेदवार, त्यातल्या त्यात निकाल लागल्यानंतर सुद्धा शिंदेंनी लगेच घेतलेली भूमिका, अजित पवारांनी पाठिंबा दिलेला असताना सुद्धा भाजपला किंवा फडणवीसांना शिंदेशिवाय हालचाल करता येईना, याचा अर्थ सांगतोय की शिंदे आजही या निकालाच्या केंद्रस्थानी आहेत, या सत्ता स्थापनेच्या केंद्रस्थानी आहे आणि एकनाथ शिंदेंना मागून ऍक्टिव्ह करणारे शरद पवारच आहेत. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.